पवार भटकती आत्मा, मोदींचा वार.
ये आत्मा कुछ भी कर देती है, वो अपनी पार्टी में भी ऐसा ही करते हैं।
होय, मी भटकती आत्मा, पवारांचा पलटवार.
खरं आहे, तो अस्वस्थ
भटकती आत्मावरून राजकीय वार प्रहार. कधी काळी पंतप्रधान नरेंद्र मोदी शरद पवारांना राजकीय गुरु म्हणायचे. मात्र पुण्यातल्या सभेत त्यांनी पवारांचा उल्लेख चक्क भटकती आत्मा असा केला. पवारांमुळे महाराष्ट्रात राजकीय अस्थिरता आल्याचा घणाघाती आरोप मोदींनी केलाय. त्यावरून आता पवारांनीही सडेतोड प्रत्युत्तर दिलंय. होय, मी भटकती आत्मा आहे, जनतेसाठी शंभर वेळा अस्वस्थ राहीन असं त्यांनी सुनावलं.
यहां के एक बड़े नेता ने अपनी महत्वाकांक्षा के लिए इस खेल की शुरुआत की. ये विपक्ष को ही अस्थिर नहीं करते, ये आत्मा कुछ भी कर देती है, वो अपनी पार्टी में भी ऐसा ही करते हैं और ये आत्मा ऐसा करती है, परिवार में भी कर देती है.
आत्मा अस्वस्थ आहे, खरं आहे. तो अस्वस्थ स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, माझ्या शेतकऱ्याच्या हिताचं दुखणं मांडायचं असेल तर त्यासाठी अस्वस्थ हा उदाहरण पाहिजे. आज सबंध देशामध्ये सामान्य माणसं हे महागाईनं संकटात आली, लोकांना संसार प्रपंच करणं अवघड झालं आणि त्या संबंधीची भूमिका मांडली आणि त्यासाठी अस्वस्थता दाखवली, तर शंभर वेळेला ही अस्वस्थता ही दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
भटकती आत्मावरून आता महाराष्ट्राच्या राजकारणात वार पलटवार सुरू झाले. गुजरातचा अतृप्त आत्मा महाराष्ट्रात भटकतोय असा टोला संजय राऊतांनी लगावला. तर शरद पवारच महाराष्ट्राचा आत्मा असल्याचा दावा जयंत पाटलांनी केला.
मोदींचा एक अतृप्त आत्मा आहे आणि तो आत्मा महाराष्ट्रात भटकतो आहे. ज्यांना महाराष्ट्रानं गाडलाय अशा सगळ्यांचे आत्मे महाराष्ट्रामध्ये गेल्या चारशे वर्षापासून भटकतायत. त्यात हा नवीन गुजरातचा आत्मा आहे.
पण ज्या दिवशी मतं मोजतो मोजतील त्यावेळी नरेंद्र मोदींना कळेल की ही भटकती आत्मा नाही आहे, ही भारतातली आणि खास करून महाराष्ट्राची आत्मा आहे. महाराष्ट्राचा आत्मा म्हणून शरद पवारांच्याकडे आज सगळा उभा maharashtra बघतो.
दुसरीकडे पंतप्रधान मोदींच्या पवारांवरील टीकेनंतर अजित पवारांनी सावध प्रतिक्रिया व्यक्त केली. मोदींनी कुणाचं नाव घेतलेलं नाही अशी सारवासारव करण्याचा प्रयत्न अजितदादांनी केला.
मोदी साहब ने किसी का नाम नहीं लिया है. अभी लोग क्या बोलेंगे, क्या नहीं बोलेंगे, वो लोगों का अधिकार है, वो संविधान ने उनको दिया है. मैं पूछूंगा जब नेक्स्ट कोई मीटिंग में हमारा बात हो जाएगी कि ये अदृश्य आत्मा का उसका नाम क्या है, ऐसा पूछूंगा.
ऐन लोकसभा निवडणूक प्रचाराच्या रणधुमाळीत मोदी विरुद्ध पवार असा संघर्ष उफाळून आलाय. अजित पवारांना महायुतीत घेऊन भाजपनं पहिली लढाई जिंकली. राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह गेल्यानं पवार दुसरी लढाई देखील हरले. आता बारामतीतच पवारांची कन्या सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार निवडणुकीच्या रणमैदानात उतरल्या आहेत. पवार विरुद्ध पवार वादात मोदींनी उडी घेतल्यानं बारामतीची लढाई आणखीनच अटीतटीची होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.